इचलकरंजी नजीक पार्वती औद्योगिक वसाहतीतील Shri Parshva enterprises plating powder coating phosphating कारखान्याला शॉर्ट सर्किटनं आग लागली. या घटनेत कारखान्याच्या गोदामातील मशिनरी, पत्र्याचं शेड, लोखंडी कपाटं जळून सुमारे 19,40,000चं नुकसान झालंय. या आगीची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजीतील शांतीनगर परिसरात राहणारे जयदीप पाटील यांचा पार्वती औद्योगिक वसाहतीत श्री पार्श्व एंटरप्राइजेस नावाचा प्लेटिंग पावडर कोटिंग फॉस्फेटिंग कारखाना आहे. या कारखान्यात उत्पादन करण्यासाठी फॉस्फेटिंग पदार्थ मोठ्या प्रमाणात लागतो. हा पदार्थ ज्वलनशील असल्यानं दररोज संध्याकाळी कारखाना बंद करताना कर्मचारी मुख्य विद्युत प्रवाहाचा मेन स्विच बंद करतात. शनिवारी सकाळी कर्मचाऱ्यांनी कारखान्याचं शटर उघडून मेन स्विच सुरू केला असता शॉर्ट सर्किट झालं. अनेक मशीनच्या ठिकाणाहून धूर येऊ लागल्यानं आग विझवण्यासाठी पळापळ सुरू झाली. अग्निरोधक यंत्र आणि पाण्याचा मारा करण्यात आला. घटनास्थळी अग्निशमन दलालाही पाचारण करण्यात आलं होतं. मात्र या घटनेत rectifier machine, plating barrel machine, zinc metal 16 नग, डायर मशीन, कच्च्या पक्क्या रसायनाचा साठा, कोटिंग पावडरचा साठा, CCTV कॅमेरे, इलेक्ट्रिक वायरिंग, ब्लोअर मशीन, लोखंडी कपाटं आणि इमारतीचं सुमारे 19,40,000चं नुकसान झालंय. याबाबत जयदीप पाटील यांच्या वर्दीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.